मित्रांनो, सुखी जीवनासाठी हे नक्की करून पहा. 1. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजाजवळ तुळस असणे आवश्यक आहे. 2. दरवाजाच्या चौकटीवर आतून बाहेरून विघ्नहर्त्याची म्हणजेच गणपतीची टाईल्स लावणे आवश्यक आहे. 3. घराच्या प्रत्येक रूममध्ये खडे मिठाचा बाऊल ठेवणे. आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे, यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते. 4. मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपवावे. 5. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी पूर्वेला किंवा ईशान्येला तोंड करून अभ्यासाला बसवावे. 6. लहान मुलांना घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपू नये, त्यामुळे त्यांनी शैक्षणिक प्रगतीत अडथळे येऊ शकतात. 7. घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर टिकून राहण्यासाठी घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशाचे कपाट ठेवावे. 8. घरामध्ये शैक्षणिक आर्थिक प्रगती व्हावी यासाठी भडक रंगाचे कपडे वापरणे टाळावे. 9. ईशान्य दिशेला वास्तुदोष असेल तर मुलांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतात. नवीन घर बांधताना किंवा विकत घेताना घराचा आकार आयताकृती किंवा चौकोनी असावा. 10. मुलांचा उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी सरस्वतीचे प्रज्ञावर्धन स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष मुलांनी रोज म्हणावे. 11. उत्तम वैवाहिक आयुष्यासाठी नवरा बायकोंनी दोन जोडलेल्या बेडवर झोपू नये. 12. नवीन घर घेताना पहिल्या व शेवटच्या मजल्यावरचे घर विकत घेणे टाळावे. आरोग्यदायी जीवनासाठी घरामध्ये काळा, लाल हे रंग कोठेही येऊ देऊ नये. घर बांधताना यशस्वी जीवनासाठी नैऋत्य दिशेला बोरिंग, विहीर, पाण्याची टाकी बांधू नये. 13. दक्षिणेला पाय करून झोपू नये, कारण आरोग्य, पैसा व मानसिक ताण यांची हानी होते. 14. घराच्या मुख्य दरवाजाजवळ उतरता किंवा चढता जिना असेल तर अनेक वाईट घटनांना सामोरे जावे लागते. घराच्या मुख्य दरवाजासमोर लिफ्ट असेल तर घरामध्ये आर्थिक, शारीरिक व मानसिक हानी होते. 15. हिंसक पशु पक्षांची, जंगली जनावरांची तोंडे घरामध्ये लावू नये.
16. घरात किंवा घराच्या बाहेर काटेरी वनस्पती ठेवू नयेत. 17. उत्तम प्रगती हवी असेल तर काळ्या शाईचे पेन वापरू नयेत. उत्तम प्रगतीसाठी तांब्याची अंगठी करंगळी शेजारच्या बोटामध्ये म्हणजेच अनामिकामध्ये धारण करावी. 18. कोणतेही काम करताना प्रत्येक गोष्टीला हो म्हणावे, नकारात्मक बोलणे टाळावे. 20. घरामध्ये बुडते जहाज किंवा वादळामध्ये फसलेली नौका यांची चित्रे भिंतीवर लावू नयेत. 21. जर कोणी यात्रेला प्रारंभ करण्यापूर्वी गाय समोरी आली अथवा गाय आपल्या वासराला दुग्धप्राशन करताना दृष्टीस पडल्यास आपला प्रवास व ज्या कामासाठी निघालो आहे त्यात खात्रीने सफलता मिळते. 22. ज्या घरात अंगणात गाय आहे त्या घरातील वास्तुदोष स्वतःहून नष्ट होतात. 23. गोमातेचा पूजनाने कुंडलीतील बरेचसे दोष नाश होतात. 24. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे अशांनी आपल्या जीवनातील संघर्ष व असफलता कमी होण्यासाठी गोमातेला गाईला दररोज चपाती, भाकरी, गूळ, हिरवा चारा यापैकी जमेल ते खाऊ घालावे. दररोज न जमल्यास किमान अमावस्येला गाईला घास गोग्रास दिल्यास पितृदोषाची तीव्रता नक्कीच कमी होण्यास सहाय्यक ठरते. 25. ज्यांच्या पत्रिकेमध्ये गुरुग्रह नीच म्हणजे मकर या राशीत असल्यास त्या लोकांनी गायीचे जे पाठीवरील कुबड वशिंड असते ते शिवलिंग स्वरूप असून त्या देवगुरु बृहस्पती गुरुनिवास मानला गेला आहे. या दोष निवारणार्थ लौकिक अर्थात गुरुबळ कमी असणे, गायीला गूळ, चणे व गव्हाची चपाती यांच्या घास भरून त्या कुबडाचे म्हणजेच वशिंडाचे दर्शन घ्यावे, गुरुबळ वाढते. 26. गोमातेच्या अंगामध्ये 33 कोटी देवतांचा निवास मानला गेला आहे. तिचा हर एक अंगात एक एक देवतेचे निवासस्थान मानले गेले आहे. गोमातेच्या डोळ्यांमध्ये प्रकाश स्वरूप भगवान सूर्यदेव तसेच ज्योत्स्ना स्वरूप चंद्रदेव यांचे अनुष्ठान मानले गेलेले आहे. त्यामुळे ज्याच्या कुंडलीमध्ये सूर्य व चंद्र दूषित असल्यामुळे जे जे अशुभ योग असतात अथवा ज्यांना नेत्ररोग, डोळ्यांचे आजार असतील त्यांनी गोनेत्राचे दर्शन घेतल्याने डोळ्यांची ज्योती सुधारण्यास मदत होते व कुंडलीतील सूर्य चंद्र दोषांचे शमन होते. धन्यवाद.